आज आपण बार्शी तालुक्यातील बार्शी शहरामध्ये शिवाजी कॉलेज या ठिकाणी शिवाजी मित्र मंडळ यांच्या वतीनं गेल्या 5 वर्षापासून जो एक प्रकाशमय उपक्रम छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त राबवला जातो. या ठिकाणी आपण जे आपले या मंडळाचे सदस्य म्हणलं जातात की ह्याला अध्यक्ष कोणी नाही, उपाध्यक्ष कोणी नाही, तर आपण किरण देशमुख सर यांच्याशी थोडी चर्चा करणार आहोत. तर सर, गेली कित्येक वर्ष झाला हा उपक्रम चालू आहे?
गेली जवळजवळ 5 वर्ष झालं हा उपक्रम या ठिकाणी दरवर्षी आम्ही साजरा करतोय. शिवजन्मोत्सव या ठिकाणी साजरा करतोय. आमचं शिवशाही हे परिवार आहे आणि या शिवशाही परिवाराच्या माध्यमातून हा शिवजन्मोत्सव या ठिकाणी आम्ही गेली 5 वर्ष झालं या ठिकाणी साजरा करतोय.
सबंध महाराष्ट्राला तुम्ही हा प्रकाशमय वातावरणामध्ये काय संदेश देऊ इच्छिता?
सबंध महाराष्ट्राला म्हणण्यापेक्षा आपल्याला तरुण पिढीची फार आवश्यकता आहे. तर तरुण पिढी, युवकांना मी एवढाच संदेश या माध्यमातून देऊ शकतो की शिवाजी महाराजांची जी शिकवण या ठिकाणी त्यांनी जी आपल्याला दिलेली आहे आणि त्या शिकवणीचं पालन अतिशय चांगल्या पद्धतीने करावं, व्यसनापासून दूर राहावं आणि शिवाजी महाराजांची प्रेरणा घेऊन तुम्ही समाजामध्ये चांगल्या घटकामध्ये काम करावं असं मी त्यांना संदेश देऊ शकतो.
आणि ह्या भागामध्ये सर, म्हणजे हा उपक्रम चालू करत असताना कुठले व्यत्यय तर प्रत्येक गोष्टीला एखादी नवीन चांगली गोष्ट होत असताना झाली आहे का, किंवा ह्या मार्गाने तुम्ही मागा सांगितलं की वर्गणीदार कुणीच नाही किंवा वर्गणी गोळा केली जात नाही, या संघटनेत जेवढे आहेत सदस्य तेच आपली वर्गणी देतात, तर ह्याच्याबद्दल तुम्ही बाहेर इतरांना काय संदेश देऊ इच्छिता वर्गणीच्या संदर्भात?
या आमच्या मंडळामध्ये जवळजवळ 180 सदस्य आहेत. या मंडळाला अध्यक्ष नाही, उपाध्यक्ष नाही किंवा कोणताही पदाधिकारी नाही. मी सुद्धा एक सामान्य या मंडळाचा, शिवशाही मंडळाचा या ठिकाणी सदस्य आहे. तर या मंडळामध्ये 180 सदस्य आहेत आणि ते अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी काम करतायत. वर्गणी गोळा करताना सुद्धा किंवा शिवदेणगी गोळा करताना सुद्धा या ठिकाणी आमच्या ऑफिसमध्ये फक्त आम्ही दरवर्षी 1-2 फोन लावतो, त्या फोनच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व वर्गणी या ठिकाणी गोळा केली जाते आणि त्या वर्गणीच्या माध्यमातूनच या ठिकाणी हा एवढा मोठा विद्युत रोषणाई, त्याचबरोबर एवढा भव्य दिव्य सेट, मला असं वाटतंय की सोलापूर जिल्ह्यामध्येच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी अशा प्रकारची विद्युत रोषणाई आणि अशा प्रकारचा सेट उभारलेला गेलेला मी आतापर्यंत पाहिलेला नाही.
तर आपण पाहू शकताय की बार्शी तालुक्यामधील बार्शी शहरात हे शिवाजी मंडळ हे गेली 5 वर्ष झालं, 5 वर्ष झालं गेली उपक्रम त्यांचा चांगल्या पद्धतीचा चालू आहे आणि सामाजिक बांधिलकी जपत त्यांनी बाकीच्या इतर समाजामध्ये देखील अशा पद्धतीचं चांगलं प्रकाशमय वातावरण व छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार जसे प्रकाशमय होते तसे सगळ्यांनी जोपासली पाहिजे असा त्यांचा संदेश आहे. तर जनता न्यूजकडून कॅमेरामन विजय कोरेसह टिंकू पाटील, बार्शी.